नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आता मंत्रीपद दिलं तरी घेणार नाही, शिंदे गटाच्या आमदाराची नाराजी. 5 ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार म्हणत पुन्हा एकदा दंड थोपटले. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले मंत्रिपदासाठी उत्साही होते. मात्र रायगडमध्ये महायुतीकडून आदिती तटकरे यांना मंत्रिपद देण्यात आले, तर पालकमंत्रीपद उदय सामंत यांची वर्णी लागली. राज्यात ज्यावेळी एकनाथ शिंदे यांचे सरकार सत्तेवर आले त्यावेळीपासून भरत गोगावले यांना मंत्रिपदाने हुलकावून लावले होते. शिंदेच्या पहिल्या मंत्रिमंडळात भरत गोगावले यांचं नाव निश्चित असताना काही कारणामुळे त्यांना संधी नाकारल्या गेली. त्यानंतरही प्रत्येक वेळी भरत गोगावले यांच्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा झाली. मंत्रिपदाच्या विस्तारानंतर मंत्रिपद मिळणार असल्याचीही शक्यता होती. मात्र दुसऱ्या मंत्रिमंडळ विस्तार होणार नसल्याने भरत गोगावले यांनी नाराजगी व्यक्त केली. गोगावले मागील अनेक महिन्यापासून मंत्रिपद मिळून मी रायगडचा पालकमंत्री होईल असं जग जाहीर सांगत होते. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर त्यांनी अनेकदा भाष्य केले. हे अधिवेशन संपल्यावर मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यास मी त्यात असणार असं देखील ते म्हणाले. तर रायगडचा पालकमंत्रीही असेल असा दावाही गोगावले यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र त्यांची निराशा झाली. आता मंत्रिमंडळ पद दिलं तरी घेणार नाही, पुढील मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याचे म्हणत आमदार गोगावले यांना पुन्हा एक दंड थोपटले. आता पुढील काळात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही, कारण अवघे 20 दिवस उरलेले आहेत. येत्या 5 ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार असून 10 ते 12 नोव्हेंबरला निवडणुका पार पडणार आहे असं देखील विधान त्यांनी केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.